नमस्कार मित्रांनो, कोर्ट कचेरी या युट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आणि आपण बऱ्याच दिवसापासून सोशल मीडियावरती, न्यूजपेपरमध्ये अथवा सोशल मीडियाच्या ग्रुपवरती एक बातमी पाहतोय की स्टॅम्पवर नोटरी केलेला विक्री करार अवैध म्हणून. तर मित्रांनो, त्या बातमीबाबतचं, व्हायरल बातमीबाबतचं सत्य आज आपण आपल्या कोर्ट कचेरी युट्यूब चॅनलचे ऍडमिन कैलासजी नाईक साहेब व त्यासोबतच आपले अक्षय राऊत साहेब यांच्यासोबत जाणून घेणार आहोत.
नमस्कार. नमस्कार राऊत साहेब, नमस्कार गावडे साहेब.
नमस्कार मित्रांनो.
नमस्कार सर.
अ, जसं की मित्रांनो आपण पाहतोय सोशल मीडियावर की एक बातमी वेगानं व्हायरल होते आणि ती म्हणजे स्टॅम्पवर नोटरी केलेला विक्री करार अवैध. आणि वेगवेगळी वर्तमानपत्र आहेत, न्यूज चॅनल्स आहेत आणि सोशल मीडियाचे प्लॅटफॉर्म्स आहेत, त्याच्यावर असं म्हटलं जात आहे की जो स्टॅम्पवर नोटरी दस्त नोंदवला जातो, इशारा पावती नोंदवली जाते, तर तो इशारा पावतीचा करार हा इलिगल आहे असं माननीय स- मुंबई उच्च न्यायालयानं ठरवलेलं आहे. गावडे.